ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी चुकूनही बघू नका या तीन गोष्टी, संपूर्ण वर्ष बर्बाद होईल. मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सगळेजण नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सज्ज झालो आहोत. मनात अनेक स्वप्न आहेत, आशा आहेत, पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या शास्त्रात आणि जुन्या जाणत्या लोकांनी असे सांगितले की वर्षाचा पहिला दिवस हा आपल्या पुढच्या तीनशे पासष्ट दिवसांचा आरसा असतो. जर वर्षाच्या पहिल्याच दिवशी पहिल्याच काही तासात तुमच्या नजरेस अशा तीन अशुभ गोष्टी पडल्या तर तुमच्या आयुष्यात गरिबी, कलह आणि मानसिक त्रास यायला वेळ लागत नाही. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी असं समजा की आपले हिंदू नवीन वर्ष तर चैत्र महिन्यापासून चालू होते, परंतु जर तुम्ही कॅलेंडरप्रमाणे मनात असाल तर नवीन वर्षाची सुरुवात कशी केली जाईल, जुन्या वर्षाला जसे कसे विदा केले जाईल, केवळ नशा करून नाही. नवीन वर्षाची सुरुवात भगवान शिवशंकरांना फक्त एक लोटा जल अर्पण करून ते जल आचमन करून नवीन वर्षाची सुरुवात प्रारंभ करा. तुमचे न-, जीवन सार्थक होईल. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो, कारण मी तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला पहाटे उठल्यावर चुकूनही बघायच्या नाहीत. पण त्याआधी आपल्याला या पवित्र प्रवासाची सुरुवात एका सकारात्मक ऊर्जेने करूया. या व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः टाईप करा. तुमच्या एका कमेंटमुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येईल याची मला खात्री आहे. मैत्रिणींनो, आपण वर्षभर मेहनत करतो, कष्ट करतो, पण तरीही घरात पैसा टिकत नाही. सतत भांडण होतात किंवा आरोग्याच्या तक्रारी सुरूच असतात. पण आपण म्हणतो नशीबच फुटकं आहे. पण नशीब फुटकं नसतं, आपली एक छोटीशी चूक पूर्ण वर्षाची गणिते बिघडवते. शास्त्रात शकून अपशकून याला खूप महत्त्व आहे. त्यातल्या त्यात तीन गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्या डोळ्यासमोर आल्या की तुमची पॉझिटिव्हिटी एनर्जी पूर्णपणे शोषून घेतली जाते. तिसरी गोष्ट तर इतकी भयंकर आहे की किती पहिल्यावर श्रीमंत माणूस रंकाला लागतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक, पहिली गोष्ट ती म्हणजे बंद पडलेलं घड्याळ किंवा तुटलेली काच. अनेकांना सवय असते घराच्या कोपऱ्यात एखादं बंद घड्याळ असतं किंवा आरशाला थोडा तडा गेलेला असतो. आपण म्हणतो बघू नंतर, पण लक्षात ठेवा, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सकाळी उठल्या उठल्या तुमची नजर बंद घड्याळावर पडली तर तुमचा काळ वेळ तिथेच थांबतो, प्रगती खुंटते. बंद घड्याळ आहे स्थिरता नाही तर विनाशाचे प्रतीक मानलं जातं. तसेच फुटलेला आरसा तुमचं सौभाग्य हिरावून घेऊ शकतो. त्यामुळे आजच म्हणजे वर्षाच्या पहिल्याच दिवसापूर्वीच घरातील सगळी बंद घड्याळे काढून टाका, फुटलेले आरसे फेकून द्या. मग तो आरसा कितीही छान असो किंवा त्याची डिझाईन छान असो.
किंवा मग घड्याळ जर सेल टाकले तर ते सेल टाकून चालू करा. सकाळी उठल्यावर आरशात पाहण्यापूर्वी देवासमोर हात जोडा. दोन. आता वळूया दुसऱ्या गोष्टीकडे ज्या आपण नकळत करतो, ती म्हणजे रिकामी भांडी किंवा कचऱ्याचा ढीग. मैत्रिणींनो, ह्या गोष्टी अतिशय साध्या साध्या वाटतात, पण या खूप महत्त्वाच्या आणि प्रभावशाली गोष्टी आहेत. आपल्या शास्त्राप्रमाणे लक्ष्मीचा वसा तिथेच असतो जिथे संपन्नता असते. जर नवीन वर्षाच्या पहाटे तुमची नजर रिकाम्या पिठाच्या डब्यावर किंवा रिकाम्या दुधाच्या पिशव्यांवर किंवा घरात साचलेल्या कचऱ्याच्या बादलीवर पडली तर समजून जा की दरिद्रता तुमच्या घ दारात उभी आहे. रिकामं पण हे अभावाचं लक्षण आहे. म्हणूनच पहिल्या दिवशी सकाळी उठण्यापूर्वी घरातील कचऱ्याची विल्हेवाट लावलेली असावी आणि किचनमध्ये किमान अन्नधान्याची भांडी भरलेली असावी. रिकाम्या भांड्याकडे बघणं म्हणजे दरिद्रेला आमंत्रण देणे होय. तीन. आता तिसरी गोष्ट ज्याबद्दल मी सुरुवातीला बोलले होते, ही गोष्ट सर्वात घातक आहे, ती म्हणजे वादविवाद किंवा रडणारा चेहरा. तुम्ही म्हणाल हे तर आम्ही बघतच असतो, पण नाही. वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या तर तुम्ही कोणाचे भांडण पाहिले, टी व्हीवर हिंसक बातम्या पाहिल्या किंवा कोणाचं रडणं तुमच्या कानावर पडलं तर तुमचं पूर्ण वर्ष ता मानसिक तणावात जाणार. तर तुम्ही स्वतः सकाळी रडलात किंवा चिडलात तर तुम्ही तुमच्या नशिबाचे दरवाजे स्वतः बंद करून घेता. पहाटे उठल्यावर डोळे उघडता. कोणाच्याही उधारी पाधारीचे विषय काढू नका, कोणाशी कठोर बोलू नका, कारण ती पहिली नकारात्मक लहर तुमच्या संपूर्ण वर्षाची शांतता भंग करू शकते. लहान मुले हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील किंवा पती पत्नीमध्ये थोडेफार कुरकुर होत असेल, सहसा सासू सुनामध्ये थोडेफार वादवाद होत असतील तर आजच्या दिवशी एकमेकींना समजून घ्या. आजचा दिवस शांत राहा. मुलांना शांतपणे समजावून सांगा, त्यांचे म्हणणे ऐकून घ्या. मग घरामध्ये कुठल्याही प्रकाराचे रडगाणे किंवा वाद होणार नाहीत. विश्वास ठेवा. आत्ता तुम्ही म्हणाल की मग नक्की करायचं तरी काय? सकाळी उठल्यावर सर्वात आधी आपली दोन्ही तळहात बघा आणि म्हणा, कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती. हा मंत्र खूप महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. तुम्हाला हा तर सगळ्यांनाच मंत्र माहीत आहे, परंतु जास्तीत जास्त लोक या मंत्राचा जो रोज सकाळी उठल्यानंतर कमी प्रमाणात वापर करतात. तुम्ही एकवीस दिवस सलग, उद्यापासून एकवीस दिवस सलग हा मंत्र आपल्या तळहाताकडे बघून सकाळी म्हणण्यास सुरुवात करा. बघा, तुम्हाला सात दिवसात अनुभव यायला सुरुवात होईल. फक्त विश्वास ठेवा. त्यानंतर देवाचा फोटो किंवा आईवडिलांचा प्रसन्न चेहरा बघा. तुमचं पूर्ण वर्ष कसं सोन्यासारखं उजळून निघतं. मैत्रिणी, या तीन गोष्टी टाळल्या तर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती नक्कीच येईल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करायचे शिवपुराणातील, विष्णुपुराणातील लक्ष्मी प्राप्तीचे तीन अत्यंत महाप्रभावशाली उपाय. आत्तापर्यंत आपण पाहिलं की काय बघू नये, पण आत्ता मी तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहे ज्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आवर्जून केल्या पाहिजेत. हे लक्ष्मी प्राप्तीचे असे अमोल उपाय आहेत. आणि याच दिवशी आलेला आहे गुरुवारचा प्रदोष. आपला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचे आहे. आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी माता तर राहीलच, परंतु भगवान शिवाचा सुद्धा आपल्यावरती कृपा आशीर्वाद होणार आहे. तर आपला गुरुग्रह मजबूत व्हावा यासाठी सुद्धा आपल्याला हा उपाय करायचा आहे, तुमच्या ज्यामुळे तुमच्या घरात वर्षभर पैशाची कमतरता भासणार नाही. चला तर मग बघूयात. नंबर एक, उंबरठा पूजन आणि हळदीचे लेपन. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुख्य घराचा उंबरठा हा लक्ष्मीचा प्रवेशद्वार मानलं जातं. याच दारातून आपण सर्व देवी देवतांचे स्वागत करतो. तसेच आपल्या घरामध्ये अतिथीसुद्धा याच घरातून दारातून प्रवेश करत असतात. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्या उंबरठ्याची स्वच्छता करा. तिथे हळदीचे लेपन करा आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक काढून त्यांची पूजा करा. ज्या घरात उंबरठा पुजलेला आणि स्वच्छता असतो तिथे अलक्ष्मी, दारिद्र्य कधीच प्रवेश करत नाही. तसेच कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करणार नाही. तसेच तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ एक पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. यामुळे घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. हे जग पाच तत्वापासून बनलेले आहे. त्यातील महत्त्वाचे तत्व हे पाणी आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा घराच्या उंबरठ्याजवळ पाण्याने भरलेला तांब्या ठेवता तेव्हा बाहेरून जी काही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करत असते ती घराच्या उंबरठ्यावरच नष्ट होते. घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे वास्तुदोष देखील नष्ट होतात. घरात नेहमी आनंदी वातावरण राहतं. दोन, तिजोरीमध्ये गोमती चक्र किंवा धने ठेवणे. आज नवीन वर्षाच्या दिवशी तुम्हाला आर्थिक समृद्धीसाठी हा उपाय करायचा आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी एका लाल कपड्यामध्ये थोडे अख्खे धने आणि किमान पाच गोमती चक्र ठेवा. हे गाठोडे आपल्या तिजोरीमध्ये किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवा. धने हे धन आकर्षित करण्याचे प्रतीक आहे. हा छोटासा उपाय तुमच्या उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण करण्यास मदत करेल. विश्वास ठेवा, तुम्ही कष्ट केलेले, मेहनत केलेले नक्की यश प्राप्त होईल. तीन, तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा. तिसरी आणि अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे आपल्या घरातील तुळशीची सेवा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सायंकाळी तुळशीपाशी गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावा. दिव्यात एक चिमूटभर हळद टाका. तुळशीला प्रदक्षिणा घालून आपल्या मनातील इच्छा माता लक्ष्मीला सांगा. तुळशीच्या मुळातील थोडी माती कपाळाला लावा. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. चार, नवीन वर्षाच्या दिवशी प्रदोष म्हणजे गुरु प्रदोष पडत आहे, तर प्रदोष काळात विशेष असे महत्त्व आहे. प्रदोष काळामध्ये दीप, प्रदोष काळामध्ये केलेली आराधना, प्रदोष काळामध्ये केलेली साधना आणि प्रदोष काळामध्ये परमात्म्याचे घेतलेले नाव आपल्या करोडो करोडो पुण्याला प्रबळ बनवते आणि आपले पाप नष्ट होते. पाच, नवीन वर्षा दिवशी गुरु प्रदोष पडत आहे, तर प्रदोष काळामध्ये आपल्या घरातून एक दीप आवळ्याच्या वृक्षाखाली एक दीप प्रज्वलित करावा किंवा एक बेलपत्र किंवा मुख्य प्रदेश प्रवेशद्वारावरती एक दीप प्रज्वलित करा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. सहा. नवीन वर्षाच्या दिवशी गुरुप्रदोष पडत आहे तर गुरुवारच्या प्रदोष दिवशी एखादा मुलगा मुलगी परीक्षा, इंटरव्ह्यू, एक्झाम, नोकरीसाठी अप्लाय करत असेल तर फक्त त्या मुलाने किंवा त्याच्या आईने जरी हा उपाय केला तरीही चालेल. एक बेलपत्र, त्या बेलपत्राच्या वरच्या पानाला पिवळे चंदन आणि एक अखंड तांदळाचा दाणा घेऊन शिवलिंगावरती हरेश्वर महादेवाचे नाव घेऊन प्रदोष दिवशी शिवलिंगावरती अर्पण करा. मुलगा मुलगी कुठलीही एक्झाम देत असेल, खऱ्या मेहनतीने कष्टाने अभ्यास केला असेल तर निश्चित आहे ते त्या मुलाला मुलीला सफलता मिळेल. फक्त हरेश्वर महादेवाचे स्मरण करून बघा, नक्की यश मिळेल. सात. ज्या घरामध्ये तुळस असते आणि तिथे तिची रोज पूजा केली जाते त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदायला निश्चितपणे मदत होते. खूप लोकांचे असे अनुभव आहेत. मग तुळस कधी आणावी घरी तर एकादशी सोडून आणि कुठल्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी आपण घरामध्ये तुळस आणू शकतो आणि ती लावू शकतो. मग ही तुळस कोणत्या दिशेला ठेवायची घरामध्ये तर पूर्व दिशा असेल किंवा ईशान्य कोपरा, दोन्ही एका दिशेला ठेवा. कधी लावायची तर सकाळच्या वेळेस लावलीस तर खूप छान. बरं, राम तुळस आणायची का तुळस कृष्ण तुळस आणायची? दोन्ही तुळस तितक्याच आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून उत्तम मानल्या गेल्या आहेत. कृष्ण तुळशीचे कसं आहे की कृष्ण तुळस ही जास्त औषधी असते, त्यामुळे ती लावली तर अजून चांगले, परंतु घरामध्ये तुळस पाहिजे. मग तुळशीचे रोप टिकत नसेल तर पुन्हा आणून लावायचे आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.